आता काय करू आपण माहिती आहे का, आपला एक मित्र आहे, त्याचं चांगला पाच सहा वर्ष भरती करतंय, त्याला बी घेऊ आपल्या टीममध्ये.
हां. हं. हां. हां.
तर मी एक दोन वर्षच फक्त भरती दिल्या, दोन भरत्या दिल्यात मी.
हां.
आता आपण त्या रानात जाऊ मस्तपैकी, रानातनं घेऊन त्याला येऊ.
हं.
म्हणजे आता काही भरती तर गेलेलीच आहे, आता जे नवीन येईन त्याची आपण लगेच तयारी चालू करू.
चाल. हां, गेलीच.
तू बी खेळाडू कोट्यातून आहे, आहे का नाही?
हां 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 ऐक.
तुझ्यामुळं आमचं बी ग्राउंड चांगलं होईल जरा.
हो होईल होईल.
हां, जाऊ त्याच्यापाशी.
हां हां हां. चालतं चालतं.
तू पिसर नाही राख्या?
नाही हो कुठं.
हो हो तिथं आक्या
ए भावा इकडे
हा, तिथं आहे.
चल.
इकडे खालच्या अंगाला ये, खालच्या अंगाला.
अरे काय आक्या,
अरे यार भावा ये, काय सांगू तुला, वैताग आला बाबा.
काय काम चालू केलेला का तू तर? बसू आम्ही सावलीला जरा इथं.
बस की बस बस बस.
बस आहे खाशा बा बस.
कधी आला काय?
अरे काय बाबा, आता काय भरतीतनं बाहेर पडल्यावर काय फिरून फिरून वैताग आला, कुठंच काम झालं नाही आपलं. त्यामुळे म्हणलं चला जाऊ आता परत ना फिरची तयारी चालू करावी.
बरं झालं की का.
चला की आता क- भिडू लगेच आता निघत्यान जागा कालवा तर चालू आहे बघ भरती, मोठी भरती मोठी भरती पंचवीस मध्ये आहे बघ भरती. आता मग करू काय काम ते कशाला करत बस, आपलं आपलं रूमवर राहू मस्तपैकी, अभ्यास अभ्यास करू, ग्राउंड करू. हा भिडू.
होय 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 चालतंय, तुझं म्हणणं आहे बरोबर. काय आता तुम्ही तुम्ही व्हा पुढं, तुम्ही करा. माझं काय हो, मी वेटिंगला पडलेलो आहे यंदा.
हम्म.
माझं ग्राउंड पंचेचाळीस प्लस आहे, लेखी जाते माझी पंच्याऐंशी प्लस, एकशे तीस प्लस कशी माझी टोटल लागते. तुम्ही काय करा, तुम्ही व्हा पुढं, तुम्ही करा अगोदर, हाय जोडीदार त्यासोबत करा.
अरे आता बघ की हे पोरग, ही नवीन नवीन बी आलंय पोरग खेळाडू कोट्यात, आताच बारावी झाली, खशाबा नाव आहे बघ ह्याचं.
होय
हाय आता करतोय तयारी चांगली, आपल्या आपल्या जुन्या पोरात पाच सहा जणांमध्ये आहे.
चांगला आहे की हाय ना?
मग तू बी तुझी कसं लिकी पिकी चांगली रे, अनुभव शेवट फायदेशीर ठरतोय.
नाही नाही खरं आहे की नाही, बरोबर आहे. मला बी हो
त्यामुळे तू बी आला तर आम्हाला मदत होईल थोडी अजून.
नाही ना, माझी बी मदत तुम्हाला होईल, तुमची मदत मला होईल. मला काय अनुभव आहे, दोन चार भरत्या दिलेले आहे ते मी. चांगला आहे माझं म्हणलं आहे तुला, माझं ग्राउंड बी चांगला आहे, अभ्यास बी चांगला आहे. मी काय मी डायरेक्ट ॲड पडल्यावरच येतो, तोपर्यंत रानातली कामं ही ती घेतो करून. तू तर बैला खत टाकलाय, रानातली कामं घेतो करून, आणि जेव्हा ॲड पडेल त्यावेळेस येतो मग मी. तोपर्यंत तुम्ही दोघं जण आहे एकाला मी करा दोघं जण सोबत चालू.
चालतंय मग आम्ही काय करतो, चालू ठेवतो तयारी.
हां
पण माझं एक काय म्हणणं आहे माहिती आहे का काय, तू मागच्या वर्षी बघितलं का नाही, आपण लेट तयारी चालू केली, नडग्या दुखायला लागल्या, अजिबात आपलं काहीच म्हणजे ग्राउंडकडे लक्ष नाही आणि त्या अभ्यासाकडे बी लक्ष नाही.
हां खरं आहे, बरोबर आहे. होय लागा,
त्यामुळे म्हटलं आता भरतीतनं निघलोय आणि क प्रॅक्टिसमध्ये होतो आपण सहा सात महिने झालं, तर तसंच कंटिन्यू ठेवावं म्हणलं.
कशातच काय नाही,
भरती कधी काय निघणार, भरती निघणारच आहे.
शंभर टक्के
उगा आपण भरती कधी निघते निघल्यावर करू म्हणण्यापेक्षा म्हणलं चालू ठेवावी. आणि नडग्या पिडग्या दुखायच्या बंद झालेत आता, त्यामुळे तुझ्याकडे आलो म्हणलं तुला बी घेऊन जावं बरोबर.
बरोबर आहे की
पण तुझं आता म्हणणं आहे म्हणल्यावर असून दे, आम्ही करतो तयारी.
नाही तीच म्हणलं तुम्ही करा.
बघ तू ज्यावेळेस येणार त्यावेळेस फक्त फोन कर किंवा चालूच डायरेक्ट ये रूमवर करतो मग आम्ही.
हां हां तीच तीच तुम्ही करा, मी रानातली कामं इथे घेतो आपटून. मी झालं की परत मग येतो, मग करू आपल्या पण मिळून.
चालतं घे मग उरकून जातो आम्ही. हा बरं येऊ का मग?
हो तुम्ही करा तोपर्यंत.
कर काम असून दे.
चाल चालते. हां जावा
हा
चालतं, चला.
दमान जावा.
चालतंय.
हां फोन करतो मी.
हा हो कर.
हो हां हां चाल चालते.
हो.
हम्म, हम्म.
आपण काल आता मारलंय लॉंग, आज पायऱ्या मारू आपण.
बरं बरं चालतंय की.
म्हणजे पायात ताकद पण येईल आणि कसं आहे, शंभर मीटरला पण स्पीड गावल आपल्याला. माफ करा, चेंज करा पाय, चेंज करा, फोर करा.
हा हां चल, अजून एक घे की. अयो अयो,
चला चला चला, भरती व्हायचं म्हणल्यावर करायला लागतंय सगळं.
बस बस बस, आता लय दम लागला. यो पाय.
नाही नाही, चला करायला लागतंय, भरती व्हायचं म्हणल्यावर करायला लागतंय सगळं. चला, हे तर सुरुवात आहे आता.
जा.
अरे कुणाचा फोन आला? अरे बोल की बाया.
अरे भाई कुठं आहे?
हाय काय रानात आहे बघ, पाणी पाजा लागली मसरांना.
अरे भरतीची तारीख पडली का?
अरे तो कधी?
हा तू बघितलं नाही का?
अरे नाही का काय रानातच आहे बघ.
टेली टेलिग्राम चॅनल टेलिग्राम चॅनल बघ केला का?
होय,
उद्या उद्यापासून तारीख डिक्लेअर झाली आहे.
कालवा चालू होता बरं का.
मग
अरे काय मग ये तुला का यावं लागलं मग मला.
हा ये ये, आता आहे आपल्या रूमवर आहे जागा आहे, दोन जागा आहे त्या, ये लवकर ये.
हां बरं बरं, ठेव ठेव जागा ठेवू, मी तुला मग उद्याच.
हो हो ये कर आता.
भरती निघली म्हणल्यावर काय आता लागा अवघड झाले.
हम्म.
येतो मी, येतो आता, येतो डायरेक्ट उद्याच येतो बघ सामान घेऊन.
हा ये सामान घेऊन ये.
हां कर तुम्ही फोन तुला हो, घरी.
हा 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 येताना आहे की, येताना तेवढं शेंगदाणा लाडू घेऊन ये की.
हां शेंगदाण्याचं लाडू का?
हो
बरं बरं चालतंय, आणतो शेंगदाण्याचं लाडू येतो घेऊन.
हो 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 ये.
चालतंय, हां हां ठेवू का? हां
आता काय झालं हो, तुम्ही फोन केलता ते?
ते आई तू म्हणला येईन येईन येईन, टाईम झाला यायचा, येईनच. आईला मांड्या पिंड्या लय दुखत्यात बा आता, ये पाय.
पहिल्यांदा असल्या होतं तेवढं, परत सवय झाल्यावर नाही काय होत.
बाबा उशीर झाला का?
ए आला वय, हे बरं झालं बाबा.
आलो की बाबा.
ए पाय लय दुखायला लागले बघ आख्या. चला आता तू बी आलाय म्हणल्यावर काय विषयच नाही आता.
दुखणार आहे. हा ना, करू करू, चल चल चला, बसला कशाला, चला ये
चला की,
चला चला.
वॉर्मअप करू जरा.
हं, चला करू.
जाऊ.
हा
चला चला अच्छा बा, चला उड्या मारा जरा थोडं. हां हां, चेंज करा, साईडला करा. फोर काउंट
भरती निघली बरं का क्या, आपल्याला जोरात करावं लागेल बरं खरं, कारण जागा बी अठरा हजार जागा आहे त्या.
चांगलं करावं बघ.
काम झालं पाहिजे बघ आता. तुला काय पाहिजे लवकर, लय चांगलं झालं असतं, अजून आमचा फायदा झाला असता तुझा.
रानात कामं घेतली उरकून.
जाऊन दे आता, आलाय तर पेटू.
नाही करू आता जोमाने करू.
हा चला
चल चल.
जॉगिंग.
हो भाव्या लय दम भरला लागा.
राख्या तुला म्हणत होतो का नाही मी, चल्ला प्रॅक्टिसला, भरती निघल्या होत नाही आपल्याला. तू म्हणला माझं आहे चांगलं, आता बघ दम लागतोय आता तुला कसला.
होईल होईना लागा आता, लय त्रास होतोय लागा तुझा.
काय असं जाऊन दे आता, करावं तर लागेल बघ भरती.
बरोबर आहे आता काय. हा
बापरे कसला खतरनाक मांड्याला ताण पडला.
चला चला चला, करावं लागतंय,
हो
सहज भेटत नाही.
हो लय दमलं बघ, बास मांड्या पूर्ण पॅक झाल्या आता, बास करू बाबा.
नाही नाही दमाच नाही. चला आता एक नवीन वर्कआउट सांगतो तुम्हाला, नांगरटी स्क्वॉट.
कुठलाही असला वर काढ.
चला तुम्ही फक्त माझ्यासोबत चला.
चला
चल चल चल, दमायचं नाही अजिबात.
हम्म. हा हा हो रात्र ती पोरं कोण आहे ती दोन, त्याच्यातला एक जण तर जुना आहे, एक नवीन आहे.
हा हा
ही चार पाच वर्ष झालं भरती करते ती. या
हो होते ती नाही तिला भरती का नुसतीच टाइमपास करते ते.
काय माहित, चल आपण बघून येऊया ते.
चल बर.
तर बघ ती आज बी तिथंच दिसते ती. चल आपण त्यांच्याशी बोलू आपण.
होईल का, चल बर विचारून आपण काय.
का बोल नका त्यांना
लागा भरती बिरती होत आहे का नाही? तुम्ही बघाल तेव्हा इथं दिसताय.
असून दे बाबा, ठेव ना आता, तुम्हीच ठेवायचं राहिलं, तुम्ही फिरताय.
नुसतं ग्राउंड करून नसतं होत, अभ्यास बी करावा लागतो.
असून दे आता, ठेवा ना.
काय
अभ्यास करता का नाही?
करतोय बाबा, सगळं करतोय. कसं आहे तुम्ही?
तुम्ही काय मजा करताय भरती करण्यास, काय तुम्हाला माहिती आहे, रात्रभर अभ्यास, सकाळचं ग्राउंड.
कुठं पाच सहा वर्ष झालं असं दिसताय.
इथंच दिसताय दररोज.
नाही होईन की होईन की भरती होणारच आहे एक दिवशी तर होईल भावा नक्की.
होय, तुम्हाला असंच वाटणार आहे. तुम्ही काय कडक कपडे घालून हिंडताय, तुम्हाला भरती करणाऱ्याची काय आता माहिती आहे भावांनो का?
भरती बिरती निघली का नाही?
तुम्ही अशीच नावं ठेवणार आहे रे, पण तुम्ही आता नावं ठेवणार आणि परत आमचं स्टेटस ठेवणार तुम्ही.
हम्म भावा बरोबर बोलला बघ तू.
नाही खरं ना तर मग काय रे.
शंभर टक्के खराब आहे.
पोरांना फोन तर लाव बाबा, कुठे आहेत काय, ग्राउंड झाल्यापासून भेट नाही. हा काय कुठं आहे?
बोल की भाव्या.
अरे कुठं आहे?
अरे हाय की रानात काम करतोय जरा.
आयला काय ग्राउंड झाल्यापासून भेट नाही. आलतो मंदिरापाशी, या की.
बरं बरं चालतंय, थांब थांब आलो आलो.
हा ये. हा खशाबाला फोन करतो, ये.
बरं बरं चालतंय कर, मी आलो एक दहा मिनिटात आलो मी.
हो ये ये.
हां आलो. भाव्याने फोन केला, आलाय का नाही भाव्या बघू दे. ए भाव्या,
ये ये. हे कसं पडलं ग्राउंड? काय ग्राउंड झाल्यापासून काय आपली भेट नाही काय नाही, जिथे आपलं अडकूनच पडलंय. खशाबा काय पडलं, किती मार्क पडले?
आपलं ऑलरेडी आहेच की हो, पन्नास पैकी पन्नास पडलेच आपलं.
लोक लोक तुझं
तुमचं नांग नांगर स्कॉट आलं की आपल्याला उपयोगी.
लाक्या एक नंबरचा वर्कआउट घेतला बरं का आमचा, बाहेर झाला.
भाव्या वर्कआउट तसा होता.
मला बी चांगले पडलेत पंचेचाळीस मार्क, पंचेचाळीस मार्क आहे ते.
किती पडले तुला?
तुला कसा आला स्कोर?
चांगले पडले चांगले. अरे काय कमी आला भाव्या लागा स्कोर.
कुठं दादा, कसं कसं आला
अरे काय एकोणचाळीस झाली मुंबईला.
कुठं? आणि कारागृहाला
कारागृह नाही अजून झालं ग्राउंड.
झालं नाही एस आर पी एफ
हां एस आर झाली की कमी आली लागा, एक्क्याण्णव झाली तिथं बी
तिथं? Hello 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 S R P F पंच्याण्णव मेरिट लागन.
लागल लागा.
इकडचं काय लागलंय मेरिट नाही मुंबईत?
इकडचं सदतीस लागले या काटावर बसली दोन मार्काने.
हॅलो हा,
तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं भाव्या.
तुला मी म्हणत होतो का नाही, हा क्या चल मागच्या वर्षीसारखं चूक नको करायला. बघ बरं बारकं नवीन पोरगं येऊन लागा त्यांना पन्नास पैकी पन्नास घेतली तर माझी बी चांगलीच आहेत, पण तू येड्या तू पंचेचाळीस म्हणत होता, आता किती बघितलं ना एकोणचाळीस म्हणजे सहा मार्कांना रेवस आला
लय पश्चाताप होतोय लागा आता. घेतली लागा तुझी बी एक नंबर आहे भाव्या. घरच्या कामामुळं वाट लागली रे ला. तुला तर माहिती आहे शेतीतली कामं होती.
नसतर. हा, बरोबर आहे, पण तुला मी म्हणत होतो चल लवकर, तू ऐकलंच नाही.
तुझं तुझं खरं आहे, मस्त कामं करून होत नाही म्हणा हे, पण कसं आहे झालं घरचं बी बघावं लागतं रे भाव्या. काम धंदा करावं लागते, ते काम करून हे करत होतो. पण तू म्हणला होता ते खरं झालं का, ऐकाय पाहिजे होतं तुझं. अरे काय लय त्रास झाला लागा, उशिरा प्रॅक्टिस चालू केली, नाडगी आहे ती दुखत होत्या. तू तर बघितलेच की रे, लय लागा दम लागत होता
लय दम लागत होता तुला. काय भरती निघली आणि तू बी चालू केलं, तुला काय करावं तेच कळलं नाही.
लय. सुधारलं नाही रे भरती निघल्यावर. खरं सांगतो लागा माझा अनुभव
तर तू आमचा वर्कआउट चांगला घेतला, तू बी केला बरं का, पण हा पण तुझं परत ना काय ते नडग्या दुखायला लागल्या, तू लयच द- दमान केलं रे नंतर.
केला, पण माझ्यापेक्षा अगोदर तुम्ही करत होता की रे प्रॅक्टिस अगोदरपासून तुम्ही कंटिन्यू ठेवलं रे भावानं. तुम्ही लागा कवापासून प्रॅक्टिस करताय, गेली भरती गेल्यापासून तुम्ही प्रॅक्टिस करताय आज ना.
हो तू तुला बी म्हणलेलं की रे चल, पण तू काय
तुम्ही आलता माझ्याकडे राहणार, पण काय कामामुळे वाट लागली लागा माझी. आता पश्चाताप होतो लागा.
जाऊन दे आता, तरी बी आहेत क्वालिफाय झालोय आपण सगळीच. सगळ्यांनी अभ्यास अभ्यास चांगला करा. बघू आता पेपरचं कसं होतं हे कर रे बरं का, तुझं
हाय हाय होय होय, अभ्यास करा चांगला
हो, करतो करतोय.
खेळाडूच नाही तू, आहे का नाही?
पण.
हो, झाली आमची सकाळी टेस्ट झाली हा.
हां
हां
ब्याऐंशी मार्क पडलेत मला, आता जातोय स्कोर
लोक लोक बा
एक एक नंबर एक नंबर चांगले
चांगला.
चांगलं आहे चांगलं आहे. आता बघू पेपर हे झालं की भेटूया मग, करूया अभ्यास.
दे, लक्ष दे करू भेटू पेपर झाल्यावर हा.
हां चला.
बरं बरं चालतंय, करूया अभ्यास आता, मोकळा टाइमपास नको करायला.
चांगला द्या अभ्यास हा. चला ओके ओके
चला चला.
हा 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 चला,
ओके चला, बेस्ट ऑफ लक. हा हा चला ओके
चालतंय, तुम्हाला पण भेट.
तुम्हाला बेस्ट ऑफ लक दोघाला.
हा thank you. हा चला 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 हा
चालतंय, चला मग.
चला जाऊया आपण.
चला जातो, फोन करा.
हो हो.
हा हा.
बोल कशा बा.
अरे आक्या बाई कुठं आहे?
हाय की रानात आहे बघ.
रानात आहे होय.
हां मग काय, तू कुठं आहे काय?
अरे आपलं काम झालं सातारला.
अरे वा, एक नंबर गेला का.
हा तेच म्हणलं आक्या बाईला सांगावं.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन भावा, कष्टाला फळ भेटलेला का, लय भारी वाटलं बघ तुझं ऐकून.
भेटलं भेटलं आता आपण मेहनत केली म्हणलं भेटणारच की.
हा नाही, शंभर टक्के पहिल्या भरतीत भरती झाला, लय आनंद झाला बघ मला तर लगा.
हा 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 हा
मग काय, अरे त्या भाव्याचं काय झालं काय?
भाव्याचं काय कॉन्टॅक्टच नाही हो.
असेल पेपरच्या राडात असेल रे.
हा तुमचं काय?
आमचा बी काय मुंबईचा पेपर अजून बाकी आहे, तुला जर माहितीच आहे की रे मुंबईला किती वेळ जातोय ते.
हो मुंबईच मुंबईचं आहे शेवटच असतं सगळ्यात.
हां चालू आहे चालू आहे अभ्यास चालू आहे, रानातलं काम करत करत करतोय आपला अभ्यास.
चालते चालते, चांगला करा अभ्यास मग.
होय होय, thank you thank you, करतोय चांगला, शंभर टक्के करतोय करतोय.
तुमचं पण होऊन जातंय, काय नाही अडचण.
हा करतो फोन झाल्यावर.
हो चालतंय चालतंय.
हा हो ओके ओके, हां बाय.
हा चालतंय, ठेव का मग.
बोल की बाबा.
अरे भाई कुठं आहे?
अरे हाय की लायब्ररीत आहे.
बरं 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 मग पुणे पुणे ग्रामीणची लिस्ट बघितली का? झालं बघ आपलं काम.
अरे वा, एक नंबर एक नंबर भाव्या.
हो उद्या उद्या डॉक्युमेंटला बोलवल्यात. म्हणलं खशाबाला फोन केलता, खशाबा काय उचललाच नाही फोन.
हां
बहुतेक ती सातारला काम झाल्यावर ट्रेनिंगला गेला असेल, कारण सातारचे हजर केलेत ना.
होय होय, केले ते केले ते हजर केले
म्हणलं आके बाईला तर करा, का आके बाईला तर करावं म्हणलं. चालतं चाल.
परत झाले.
तुझं कधी पे पेपर कधी तुझा?
वा, अरे माझा पेपरच बाकी आहे का लायब्ररीतच आहे बघ, पेपरच बाकी आहे अजून मुंबईचा.
बरं बरं कर मग हा. मी तुझ्या डॉक्युमेंटला जाऊन येतो, आलं की भेटतो तुला.
नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा. The number you are calling is currently switched off.
आईला काय झालं असेल बरं? मुंबईचं तर मेरिट लागलंय, phone तर बंद लागतोय.
Please try later. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है.
अवघडच झालं की आक्याचं, फोन कसं काय बंद असेल बरं?
लका लय वाईट झालं लका, लय टेन्शन येते. शेवटी ह्या बी वर्षी एक दोन मार्कांनी का होणार राहिलोच. पश्चाताप होतो लका. भाव्या झालं, खाशाबा झाला, पहिल्या भरतीत खाशाबा झाला लगा, मागणी येऊन ही भरती झाली, मी बसलो लगा, अवघड झालं बघ. कुठं चुकलं माझं हेच कळना मला. हो
मग तू बी आला तर आम्हाला मदत होईल थोडी अजून.
ना ना, माझी बी मदत तुम्हाला होईल, तुमची मदत मला होईल. मला काय अनुभव आहे, दोन चार भरत्या दिलेल्या आहे ते मी. चांगला आहे माझं म्हणलं आहे तुला, माझं ग्राउंड बी चांगला आहे, अभ्यास बी चांगला आहे. मी काय मी डायरेक्ट ॲड पडल्यावरच येतो, तोपर्यंत रानातली कामं ही ती घेतो करून तू. हा काय नाही, झालेल्या चुका झाल्या, आता झालेल्या चुकांना सुधारायचं. आता गप बसणार नाही, आता हार मानणार नाही. आता गेल्या वेळेस ज्या चुका केल्या त्या त्या आता करणार नाही. अक्षय उठ चल, आतापासूनच प्रॅक्टिस चालू कर. कामं बिमं गेली सगळी चुलीत. जातो आता रूमला जातो, आजपासूनच आजपासूनच प्रॅक्टिस चालू करतो. पुढच्या भरतीत कसं होत नाही तीच बघतो आता. पाच झालं, चल.